आ जाणू संताचे मार्ग. या आडरानाने बुडत चाललेल्या जगाचा रास माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी या ठिकाणी अवतार धारण करून या विश्वामध्ये आली, या भूतलावरती आली. तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट दावून गेली. म्हणून मार्ग दावून गेले आधी दया आणि संत ते किंवा गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझे. आज तर काय संताचं नाव निघतं का तर उत्तम उरी कीर्ती मागे असे अधिकारी संत संपन्न संत आहेत. मग अवतार धारण करून माणसाचे येत असतात. कुठलेही संत पोटी जन्माला येण्याकरता अगोदर ज्यांच्या पोटी जन्माला येतात ना त्या मायबापाची पुण्याई असावी लागते. धन्य माता पिता दयांची. प्रत्येक शब्दाला मी प्रमाण देणार, प्रत्येक शब्दाला पुरावा देणार, का तर मी बिगर पुराव्याचं काहीच बोलत नाही. नियम आहे माझा पहिल्यापासून, लक्ष द्या का. धन्य माता पिता तयाची म्हणजे काय तर माता पित्याची पुण्य. आपण शेतकरी लोक आहे बाबा, मला प्रामाणिक उत्तर द्या. माझ्या कीर्तनातला नियम आहे, कीर्तनात बोलायचं असतं बरं का, कीर्तनात बोलायचं असतं, पण माझ्यासोबत तुम्ही गप्पा मारता तसं बोलायचं नाही. प्रश्न विचारला की पटपट पटपट बोलायचं, आपापसात तर अजिबात बोलायचं नाही. का नाही बोलायचं पुढं कारण सांगेल, पटपट उत्तर द्या बाबा. आपण शेतकरी लोक आहे, बी जर चांगलं असेल तर पीक चांगले येतं, बरोबर आहे का? बरोबर आहे ना? असं पटपट पट बोला. बी जर चांगलं असेल तर पीक चांगलं येतं, त्याला प्रमाण देऊ का? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जर अगोदर मायबाप चांगले असतील तर मुलं सात्विक जन्माला येत असतात, मुलं चांगली जन्माला येत असतात. म्हणून संत पोटी जन्माला येण्याकरता अगोदर मायबापाची पुण्य असावी लागते. आता संत संत म्हणा, ज्या देवाच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो, ज्या संत महात्म्यांच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो, ते श्री संत सद्गुरू बाळूमामांचा अवतार कार्य जर पाहायचा तर महाराज तुम्ही म्हणता मायबापाची पुण्य असते, मग बाळूमामा संताचं रूप घेऊन या विश्वामध्ये शंकराचा अवतार आले, मग त्या अगोदर त्यांच्या सुद्धा मायबापाची काहीतरी पुण्याई असेल तेव्हा ते पोटी जन्माला आले ना. हो, त्यांची पुण्याई होती काय तर माझ्या बाळूमामांची माता सुंदरा माता आणि मायप्पा पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याची मनोभावे सेवा करायची आणि माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावे पूजायच्या. एके दिवशी माझी सुंदरा माता हलसिद्धनाथाच्या दरबारात जाऊन उभा राहिली. यात्रेला गेल्या आणि सांगितलं, हे हलसिद्धनाथा ऐक, ए हलसिद्धनाथा भगवंता ऐक, लहानाची मोठी झाली रे तुझ्या दरबारामध्ये खेळता खेळता भगवंता, आतापर्यंत मी तुला काहीच मागितलं नाही हलसिद्धनाथा, पण आता माझी एक इच्छा आहे देवा, ऐक देवा, ए ए ए हलसिद्धनाथा ऐक, अरे माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, त्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी हे ब्रिज सुंदरा मातेने मागितलं. आणि त्याच ब्रिज आग्रह असतो भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. अवतार धारण करत असताना सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर वार सोमवार तिथी द्वादशीची आणि माझ्या बाळूमामाचा जन्म आहे चार वाजून तेवीस मिनिटाचा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, जन्म चार वाजून तेवीस मिनिटाचा. बाबा कळालं? जन्माला आले, पण जन्माला येत असताना सामान्य जन्माला आले नाही. सामान्य जन्म खरं सांगू का, अठरा दस संत आहेत, सगळ्या संतांमध्ये बाळूमामाचं कार्य थोडं वेगळं आहे. कार्य थोडं वेगळं पाहायचंय पुढं. बाळूमामा जन्माला येण्याच्या अगोदरपासून चमत्कार करत होते, ते चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत करत राहणार. जन्माला येत असताना ज्यावेळी आईच्या पोटात होते ना बाळूमामा, महिला मंडळ तुम्हाला कळेल बघा, डोहाळे लागायचे, डोहाळे लागतात. डोहाळे काय लागायचे मी प्रत्येक ठिकाणी आवर्जून सांगतो का तर मामांचं कार्य जरा विचित्र आहे. कसं आहे, डोहाळे काय लागायचे ते एके दिवशी मायप्पांना त्यांनी हाक मारली, होय वा इकडे या. ते धावत आले, म्हणे का ग सुंदरा? अहो म्हणे माझी एक इच्छा आहे, मला डोहाळे लागले. म्हणे काय तुझे डोहाळे सांग मी पुरवतो. म्हणे मला की नाही माझी एकच इच्छा आहे, मला की नाही मला की नाही नंदीवर बसायचं. काय म्हणल्या? मला नंदीवर बसायचंय. काय डोहाळे लागले? का तर पोटात भगवान शंकर, शंकराचं वाहन काय बाबा? नंदी. डोहाळे लागायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी हाक मारली, होय वा तेव्हा बर का, होय व तेव्हा, होय व तेव्हा, आता होय र आले. काय चुकतंय शिंगाडे महाराज? ते पती परमेश्वर असतो ना, काय चुकतंय त्यांचं तरी? ऐका, ते काही काळ बदलत चालला हो, लक्ष द्या. म्हणे होय वा इकडे या. धावत आले का हो, माझी अजून एक इच्छा आहे, आज मला दुसरे डोहाळे लागले. म्हणे काय डोहाळे लागले? म्हणे मला की नाही, मला की नाही आता स्मशानात जायचं. बाबा माणूस स्मशानात कधी जातो? कधी जातो? मेल्यानंतर, बरोबर ना? ते जिवंतपणे जायच्या म्हणायच्या का तर पोटात भगवान शंकर, शंकर हा स्मशानाचा राजा आहे, शंकर हा भूतांचा राजा आहे, शंकर हा अघोरी विद्येचा राजा आहे, शंकर हा महाकाल, तो सगळ्यांचा राजा आहे. म्हणून शंकर हा भूतांचा राजा, आणि शंकर भूतांचा राजा तोच अवतार बाळूमामाचा, म्हणून बाळूमामाचा.